तर नमस्कार, राम राम मंडळी. दर फ्रायडे प्रमाणेच या फ्रायडेला सुद्धा एक नवीन मराठी चित्रपट आलाय आणि या चित्रपटासाठी मी खूप एक्सायटेड होतो. मी थोड्या दिवसांपूर्वी एक व्हिडिओ बनवला होता की मे आणि एप्रिल महिन्यात कोणते असे सिनेमे आहेत ज्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे आणि त्या लिस्टमध्ये सुद्धा या चित्रपटाचं नाव इन्क्लुडेड होतं. आता तुम्ही व्हिडिओवर क्लिक केलाय म्हणजे तुम्हाला माहितीच असेल मी कुठल्या चित्रपटाबद्दल बोलतोय. हा चित्रपट म्हणजे april may ninety nine. आता चित्रपटासाठी एक्सायटेड असण्यासाठी बरेच कारण होते, ती म्हणजे चित्रपटातले मेकर्स आणि या चित्रपटातले जितकेही प्रमोशनल मटेरियल्स, पोस्टर किंवा टीजर आले ते सगळे सुंदर वाटत होते. आता या गोष्टी दोन मिनिटांसाठी साईडला ठेवूया, पण मला एक गोष्ट या व्हिडिओ मार्फत शेअर करायची, ती म्हणजे april may ninety nine हा चित्रपट जर मल्याळम किंवा कुठल्या दुसऱ्या साऊथ इंडस्ट्रीमधून रिलीज झाला असताना आणि स्पेसिफिकली मल्याळममधून आला असताना या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर नाव केलं असतं आणि सगळीकडे या चित्रपटाचं नाव असतं. की हिंदी रिव्ह्युअर्स असो किंवा तिकडचे रिव्ह्युअर्स असो, प्रेक्षकांनी सुद्धा या चित्रपटाला उचलून धरलं असतं आणि म्हणले असते की मल्याळममध्ये कॉन्टेंट is king. पण जेव्हा कॉन्टेंट is किंगची गोष्ट येते ना तेव्हा मराठी सुद्धा कुठे मागे राहत नाही. आपल्याकडे सुद्धा चांगले मराठी चित्रपट बनतात, त्याच दर्जेचे बनतात, पण तितकासा रिस्पॉन्स आपल्या मराठी चित्रपटांना का भेटत नाही? आपले प्रेक्षक असे चांगले चित्रपट बघायला थिएटरमध्ये का जात नाही? आणि आपल्या या चित्रपटांना जो एक एक्सपोजर मिळाला पाहिजे, जे एक प्रसिद्धी मिळाला पाहिजे किंवा वर्ड ऑफ माउथ मिळाला पाहिजे, तो का मिळत नाही? हा एक खूप मोठा प्रश्न मला पडलाय. आता यावरचं नेमकं कारण काय यावर डिस्कस करत बसलो तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल, पण मला खरंच असं वाटतं की हा चित्रपट जर मल्याळम इंडस्ट्रीमधून आला असताना तर आज खरंच या चित्रपटाची इतकी प्रशंसा झाली असती, इतके व्हिडिओज बनले असते आणि मला असं वाटतं की चित्रपटाने चांगला कलेक्शन सुद्धा केलं असतं. वीस ते पंचवीस करोडचं कलेक्शन तरी त्या चित्रपटाने केलं असतं. पण मला असं वाटत नाही की मराठीमध्ये हा चित्रपट तितका कलेक्ट करेल. पण एक गोष्ट ही नक्कीच सांगावीशी वाटते की मे आणि एप्रिल या महिन्यात मराठी चित्रपटाचा कॉन्टेंटचा दर्जा खरंच चांगला राहिलाय. आपल्याला खूप चांगले चित्रपट बघायला मिळाले. गुलकंद, आता थांबायचं नाही, त्यानंतर april may ninety nine आणि देव माणूस सारखे चांगले मराठी चित्रपट, चांगल्या दर्जाचे चित्रपट आले. आता चित्रपटांचा दर्जा वाढला हे नक्की, पण मराठी बॉक्स ऑफिसवरचा दर्जा कधी वाढणार, प्रेक्षक थिएटरमध्ये कधी येणार आणि मराठी चित्रपटाचं कलेक्शन कधी चांगलं होणार? पण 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 एनिवेज आपण पॉझिटिव्ह राहूयात आणि चित्रपटाबद्दल डिस्कस करूया डिटेलमध्ये. चला रिव्ह्यूला सुरुवात करूया. तर आता चित्रपटाच्या कथेबद्दल म्हणायचं झालं ना तर कथा खूप सोपी आहे. कोकणातलं एक गाव आहे आणि त्या गावात तीन मित्र आहेत, एकदम क्लोज फ्रेंड्स. एप्रिल महिना चालू आहे, परीक्षा संपली आहे आणि उन्हाळ्याची सुट्टी सुरू झाली. या मित्रांना एकत्र राहायचंय, पण त्यातला एक मित्र मुंबईला जाणार आहे अभ्यासासाठी, पण त्याला जायची इच्छा नाही. त्याला मित्रांसोबत उन्हाळा कोकणातच घालवायचा, त्याच्या गावात घालवायचा. त्यांच्या मैत्रीमध्ये एक मुलगी येते, त्या मुलीचं नाव आहे जाई. आता ही जी मुलगी आली आहे पुण्याहून, त्यांचं या तिन्ही मुलांशी कसे इंटरॅक्शन होणार, ते कसे जेलअप होणार, त्यांच्यामध्ये मैत्री कशी होणार, ही नेमकी चित्रपटाची कथा आहे. याहून जास्त मी या कथेबद्दल सांगणार नाही, कारण चित्रपट बघाल तर जास्त मजा येईल. कारण चित्रपटामध्ये तशी कथा खूप छोटीच आहे, सिम्पल आहे, म्हणून जास्त तुमच्यासाठी मी स्पॉईल करणार नाही. आणि एक छोटीशी विनंती, या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी खूप सिम्पल आहे, सबस्क्राईबच्या बटनवर क्लिक करायचं आहे, ते फ्री आहे, पण आमच्यासाठी ते खूप मोटिवेटिंग गोष्ट असते. पुढे व्हिडिओ बनवण्यामध्ये मजा येते आणि जर चांगला रिस्पॉन्स मिळायला लागला तर आपण कंटिन्यू व्हिडिओ या चॅनलवर नक्कीच टाकू, वेगवेगळ्या मराठी चित्रपटांबद्दल टाकू आणि अजून इंटरेस्टिंग व्हिडिओज मी प्लॅन केलेत, तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी. तर रोहन मापुसकर सरांनी याआधी सुद्धा चांगल्या चित्रपटांमध्ये काम केलं होतं, चांगले चित्रपट केले होते आणि त्यामुळे मी या चित्रपटासाठी जनरली खूप एक्सायटेड होतो. चित्रपटाचं टीजर ट्रेलर सगळं सुंदर वाटत होतं आणि मी व्हिडिओसुद्धा बनवला होता की मी या चित्रपटासाठी अत्यंत एक्सायटेड आहे आणि त्या सगळ्या अपेक्षांवर हा चित्रपट खरा उतरला आहे. जे माझे अपेक्षा होत्या चित्रपटाकडून ते पूर्ण झाले आहेत. आता मला माहीत नाही या व्हिडिओवर किती व्ह्यूज येतील, पण तुमचा सपोर्ट असू द्या. आणि जेव्हा चित्रपट संपला तेव्हा मी एकदा रिकॉल केला चित्रपट की मी नेमकं चित्रपटात काय बघितलं, काय मला आवडलं, आणि त्यावेळी मला कळलं की चित्रपटाची कथा अगदीच खूप सोपी आहे, पण ज्या प्रकारे चित्रपटाचा स्क्रीन प्ले लिहिण्यात आलाय, कॅरेक्टर्सला अनफोल्ड करण्यात आलंय, आपल्याला कळतच नाही की ते दोन तास कधी आपले जातात. आणि त्यासाठी ना रोहन मापुसकर सरांना हॅट्स ऑफ आहे, कारण त्यांनी सुंदर दिग्दर्शन या चित्रपटाचा केलंय, लेखन सुंदर आहे आणि स्पेशली ज्या प्रकारे चित्रपटाला शूट केलंय, चित्रपटातले लोकेशन्स आणि स्पेशली कोकण खूप सुंदरच आहे, पण ज्या प्रकारे चित्रपटातले व्हिज्युअल्सला प्रेझेंट केलंय, खरंच चित्रपट बघायला मजा येते. चित्रपट सुंदर आहे, दिसायला सुंदर आहे, चित्रपटाची कथा सिंपल असली तरी एंगेजिंग आहे आणि चित्रपटामध्ये सिच्युएशनल कॉमेडी ती सुंदर प्रकारे क्रिएट करण्यात आली आहे. म्हणजे आजच्या टायमिंगला काय होतं ना, कॉमेडी आपल्यावर फोर्स करण्यात येते, आपल्यावर कॉमेडी लादली जाते, पण तसं या चित्रपटासोबत होत नाही. या चित्रपटामध्ये सिच्युएशन्स क्रिएट केलेले आहेत आणि त्या सिच्युएशन्समुळे एक गंमत तयार होते आणि आपल्याला चित्रपट बघायला मजा येते, आपण खेळून राहतो चित्रपटासोबत. आणि हा या चित्रपटाचा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट आहे, कारण कुठेच या चित्रपटात असं वाटत नाही की कॉमेडी फोर्स होते. खूप मराठी चित्रपट येतात जिकडे असं वाटतं की बाबा कॉमेडी आपल्यावर लादली जाते, फोर्स होते, आणि त्याचे उदाहरण म्हणजे <clears throat> दे धक्का टू. पण जर मुद्द्यावर येऊयात तर सगळ्याच डिपार्टमेंटमध्ये हा चित्रपट एक्सेल करतो, चित्रपट चांगला वाटतो, चित्रपटाला संगीत सुद्धा चांगला आहे. आणि आता निगेटिव्ह बद्दल म्हणायचं झालं तर तसं या चित्रपटामध्ये निगेटिव्ह काहीच नाहीये. चित्रपट अत्यंत सुंदर आहे आणि चित्रपटाची I M D B rating सुद्धा नाईन पॉईंट वन आहे. अगदीच एकतीस लोकांनी फक्त त्याच्यावर रेटिंग टाकली आहे, पण मला वाटत नाही की कोण या चित्रपटाला हेट करेल, कारण you spend a good time. मी ज्या चित्रपटा मी ज्या थिएटरमध्ये चित्रपट बघायला गेलेलो तिथे शो हाऊसफुल होता, प्रेक्षकांची तुडुंब गर्दी होती, एकही सीट अवेलेबल नव्हती. मी इकडे स्क्रीनशॉट सुद्धा लावीन, त्यात तरी तीन सीटा दिसत आहेत, पण जेव्हा ॲक्च्युअलमध्ये मी थिएटरमध्ये गेलो त्या तीन सीटा सुद्धा बुक झाल्या होत्या. तर चांगलं वाटतंय की मराठी चित्रपटासाठी प्रेक्षक येत आहेत, पण ज्या संख्येमध्ये आले पाहिजे आणि प्रत्येक झोनमध्ये, म्हणजे फक्त मुंबई पुणेच नव्हे तर बाकी शहरांमध्ये सुद्धा चांगली ऑक्युपन्सी अशा चित्रपटांना मिळाली पाहिजे आणि असे चित्रपट बॉक्स ऑफिसवर चालले पाहिजेत, हीच एक आशा आहे. तुम्ही हा चित्रपट बघितलाय की नाही, तुम्हाला कसा वाटतोय? तुम्ही हा चित्रपट बघितलाय की नाही, तुम्हाला कसा वाटलाय? नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मला कळवा. आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचे एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब या चॅनलसाठी खूप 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 इम्पॉर्टंट आहे. Thanks for watching this video. हा चित्रपट बघताना ना तुम्हाला तुमचे जुने दिवस आठवतील. आता मी तर लहानच आहे, पण तुम्हाला नक्की तुमचं लहानपण आठवेल, तुम्हाला तुमचा नॉस्टॅल्जिया या चित्रपटातून फील होईल. जर तुम्ही आणि जर तुम्ही मुळात कोकणातले असाल तर हा चित्रपट म्हणजे तुमच्यासाठी ट्रीट आहे असं मी म्हणेन. आणि नक्कीच या चित्रपटाला तुम्ही एक चान्स दिला पाहिजे, थिएटरमध्ये जाऊन हा चित्रपट बघितला पाहिजे.